सांगली महापालिका क्षेत्रातील झोपडपट्टींना सातबारा उतारा मिळावा या निमित्ताने झोपडपट्टी पुनर्वसन समितीच्या वतीने वारंवार आंदोलन करण्यात आले. समितीच्या मागणीनुसार आज नगररचना विभागाचे अधिकारी गायकवाड यांनी झोपडपट्टीमध्ये जाऊन पाहणी केली आहे. याआधी भीमनगर, गोकुळनगर, नवीन वसाहत, चिंतामणीनगर, संजयनगर झोपडपट्टीचे मोजमाप महापालिकेकडून करण्यात आले. या विषयावर वारंवार बैठका आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहेत. येत्या काही दिवसात झोपडपट्टी धारकांच्या नावे सातबारा उतारा लागणार आहे, याचा पाठपुरावा करत असल्याचे ग्वाही यावेळी झोपडपट्टी पुनर्वसन समितीचे सूरज पवार यांनी दिले. यावेळी सुजित काटे, रवींद्र सदामते, अर्जुन मजले यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
आज अ, महापालिकेचे संचालक नगररचनाकार गायकवाड साहेबांनी आम्ही मागणी केलेल्या अ, पत्राचाळ, चिंतामणनगर, गोकुळनगर, नवीन वसाहत येथील झोपडपट्ट्यांचे अ, सात बारा नावावर नावावर लावण्याचे काम चालू असून ह्याला गती थोडंसं मिळण्याकरिता आम्ही साहेबाला विनंती केली. त्यांनी त्या विनंतीला मान ठेवून आज या पूर्ण संपूर्ण भागाचे विन अ, पाहणी पाहणी दौरा आज त्यांनी पूर्ण केला आहे आणि लवकरात लवकर ह्या झोपडपट्ट्यांचे प्र प्रश्न निकाली लागणार आहे आणि यांच्या सातबारा नाव लागणार आहे. अ, झोपडपट्टीसाठी वारंवार आमचे मिटिंग आयुक्त संघ किंवा महापालिका संघ यांचे चालूच असून आणि लवकरात लवकर पाच तारखेला आयुक्तांनी आम्हाला मिटिंगाचे वेळ दिलेला असून त्यावेळी अ, मोठं म्हणजे बऱ्याच प्रमाणात हा प्रश्न निकाली निघणार असून आम्ही ह्याचा अ, पाठपुरावा चालूच ठेवला आहे.